नमस्कार मित्र हो, आज आपण बघणार आहोत पुणे आणि सोलापूर इलेक्शनचं थोडंफार आम्ही केलेलं शूटिंग, ते कसं झालं हे व्लॉगमध्ये आपण बनवतो आहे. तर हे आम्ही बसलो आहे सोलापूर इलेक्शनचं ड्युटी करत असताना पहिल्या दिवशीचं आमचं खानपान या ठिकाणी इलेक्शन कमिटीने किंवा आमच्या पोलीस स्टेशनने आमच्या जेवणाची व्यवस्था केली होती. हा आहे मी बदमाश आणि हे माझे मित्र सवंगडी आणि आम्ही चाललो गाडीमध्ये ब्रीफिंगसाठी. या ठिकाणी ब्रीफिंग चालू आहे बघा. ॲडिशनल SP साहेब या ठिकाणी स्वतः आमचा बंदोबस्त वाटप करतायत आणि या बंदोबस्त वाटपाच्या ठिकाणी आमचा पॉईंट कुठे कुठे आहे, बूथ कोणाला कुठलं दिलं आहे, या प्रकारचे सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे आणि हे अतिशय <clears throat> लक्षपूर्वक आम्ही ते ऐकतोय. आणि ह्या बंदोबस्ताच्या ठिकाणी आम्हाला प्रत्येक पॉईंटच्या ठिकाणी कसं आम्हाला नियोजन करावं लागेल, आम्हाला कुठल्या पद्धतीने तिथली व्यवस्था करावी लागेल, सतर्कता कशी बाळगावी लागेल, हे सगळं तिथं सांगण्यात आलं. 100 मीटरला कशा पद्धतीने करायचं आणि नंतर आम्ही ब्रीफिंग संपवून तिथलं नंतरचं शूटिंग माझ्याकडे नाही. आता चाललो आहे आम्ही डायरेक्ट थेट पुण्याला, पुणे बंदोबस्तासाठी. आणि ह्या पुणे बंदोबस्तासाठी आमच्याकडे आहे शिवशाहीमध्ये आमचा प्रवास चालू आहे, अतिशय आरामदायी. आणि ह्या शिवशाहीमध्ये प्रवास करत असताना एक छोटासा मुलगा आमच्या होमगार्ड भगिनींचा आहे, जो अतिशय गोड आहे आणि त्याच्या या स्वभावामुळे कोणाला बोलतोय उलटसुलट वगैरे वगैरे अशा यामुळे आमचा हास्य कल्लोळ चालू आहे. अतिशय हास्य अशा वातावरणामध्ये आम्ही चाललो आहे पुण्याला. आता या पुण्याच्या बसमध्ये बघा इतकं वर DJ बीजे लावलेला आहे, मस्तपैकी गाणं वगैरे वाजत आहेत. आणि आम्ही पुण्यात पोचतोय का नाही तोवर एक विजांचा कडकडाट सुरू झाला आणि जणू काय आमचं एखाद्याचं आगमन होताना जसा बँडबाजा बारात लावतात तशा पद्धतीने आमचं आगमन झालं. पुण्यामध्ये प्रथमच पाऊस पडला आणि नंतर आम्ही पोचलो पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या पोलीस स्टेशनमध्ये, आयुक्तालयामध्ये. तिथून आम्हाला या ठिकाणी म्हाळुंगे पोलीस स्टेशन दिलं आणि या म्हाळुंगे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आम्हाला ब्रिफिंगसाठी या ठिकाणी बोलवण्यात आलं. हे बघा, बंडगर, रणजित निकम आणि जाधव हे माझे सवंगडी आहेत आणि हा माझा मी स्वतः बदमाश आहे आणि हे सर्व या ठिकाणी ब्रिफिंगसाठी आलो आहे आम्ही. हे ननवरे साहेब आहेत, सदा ना कधी सारखं व्हिडिओ एडिटिंगमध्ये राहिलेले असतात. हा छोटू गोट्या, लाडू म्हणतात त्यांना. ह्या पद्धतीने सर्व या ठिकाणी स्टाफ बघा, हे विनोद कुटे, हे बागावसाहेब, हे अशा पद्धतीने सगळा स्टाफ आमचा होमगार्ड बांधवांचा आणि पोलीस स्टेशनच्या सर्व त्या ठिकाणी ब्रिफिंगला हजर होते. आणि त्यानंतर आम्हाला नेण्यात आलं, जेवण्यासाठी सोय केलेली होती संध्याकाळची. त्या ठिकाणी जेवण्याची वेळ आमची चालू आहे बघा. हे असं लाईनिंगने जेवण घेतो आम्ही. आणि हे बघा व्हिडिओला काय काय प्रतिसाद देत नाहीत, खूप लाजाळू, जणू काय त्यांना बॉर्डरवर नेलं आहे, हिटलर समोर आहे की काय गोळ्याच घालते का काय. नाही बाबा, जाधव साहेब तर मुदाम खाली तोंड घालते.
हे ननवरे बघा, हे बिनधास्त माणूस, व्हिडिओला सतर्क राहणार, प्रतिसाद देणार. हे मुंडे साहेब, म्हणजे अशा पद्धतीची आमच्या हे रामभाऊ कुठे, इतक्या लाजाळू व्यक्ती तिकडे. <laughs> अशा पद्धतीची आमची मित्र सवंगडी, सर्व पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ आणि पोलीस कर्मचारीसुद्धा या ठिकाणी जेवण्यासाठी येत होती. आता इथून पुढे आम्ही गेलो <clears throat> Mhalunge police स्टेशनच्या अंतर्गतच दुसरं ब्रीफिंग आमचं, जे पहिलं मगा झालं होतं, हे आता दुसरं संध्याकाळचं ब्रीफिंग 6च्या दरम्यान आमचं झालं म्हाळुंगे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एका मोठ्या हॉलमध्ये. त्या हॉलमध्ये हे बघा सर्व कर्नाटक राज्यातील सर्व होमगार्ड बांधव या ठिकाणी पुणे इलेक्शनसाठी या ठिकाणी या टप्प्याला पुणे इलेक्शनसाठी या ठिकाणी बोलवले होते, आयात केले म्हणावं लागत असतील. तर ह्या अशा बंदोबस्तासाठी सर्व एवढा मोठा बंदोबस्त होता आणि ब्रीफिंग चालू आहे. PI साहेब, सन्माननीय डेप्युटी साहेब आपलं आम्हाला ब्रीफिंग करतायत, कशा पद्धतीने 100 मीटरचा बंदोबस्त करायचा आहे, कशा पद्धतीने 200 मीटरचा बंदोबस्त करायचा आहे, पेट्या गैरवापर होऊ नये, काही ठिकाणी पेट्यांचं गैरवापर झाला आहे, पेट्या फोडण्यात आल्या वगैरे वगैरे, त्याच्यासाठी खूप आम्हाला सांगण्यात आलं. आणि ह्या ठिकाणी बघा महिला पोलीस कॉन्स्टेबलसुद्धा या ठिकाणी पाऊस चालू आहे आणि या पावसात भिजत आहेत. कारण काय की आता ब्रीफिंग संपलं आहे आमचं आणि ब्रीफिंग संपून आम्ही चाललो आहे आमच्या राहण्याच्या ठिकाणाकडे. सर्व ही आमची गाडी आहे, स्पेशल माढा पथक आणि माढा गृहरक्षक दलासाठी आणि कुर्डवाडी गृहरक्षक दलाच्या जवानांसाठी या ठिकाणी ही मोठी बस या ठिकाणी तयार केली होती. पोलीस स्टेशननी आमच्यासाठी, आमच्या सेवेसाठी या ठिकाणी दिली होती. आणि त्यामध्ये हे सर्व कर्मचारी, पोलीस कर्मचारी, होमगार्ड बांधव या ठिकाणी बसत आहेत. आणि या सर्व नियोजनबद्ध पद्धतीने सुनियोजन या ठिकाणी या म्हाळुंगे पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचारी, अधिकारी, कर्मचारी वर्गाने या ठिकाणी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचं आणि अधिकाऱ्यांचं या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं वातावरण होतं बघा. पाऊस बिऊस पडलेला होता, सगळं एकदम गार गार नुसतं वाटत होतं. आणि ह्या बसमध्ये, आरामदायी बसमध्ये आमचा प्रवास सुरू झाला आणि विजांचा कडकडाट सुरू झाला. या विजांच्या कडकडाटामध्ये पाऊस पण येत होता आणि या पावसामुळे पुन्हा अतिशय थंड झालेलं होतं. परंतु या अवकाळी पावसाने राज्यातील अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. असो, आता हे बघा, हे प्रीतम लोकरे, हे आमचा लाडू आणि हा आमचा दुसऱ्या दिवसाचा या ठिकाणी काय म्हणतात तो आपला जनतेमध्ये, जनमानसामध्ये पोलिसाची संख्या या ठिकाणी दाखवण्यासाठी आमचा रूट मार्च निघाला होता. आणि या ठिकाणी आपण बघतोय पुणे इलेक्शनमध्ये पेट्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू झाला दुसऱ्या दिवसाचा. मग या ठिकाणी आमचं बंदोबस्त वाटप झालं होतं, बूथ वाटप झालं होतं, आम्हाला बूथ पडलं होतं. माझं गाव म्हाळुंगे ग्रामपंचायतीमध्ये माझं बूथ आलं होतं. मला 100 मीटरचा बंदोबस्त नव्हता, मला बूथचा बंदोबस्त होता. तर अशा पद्धतीने हे मोठा सगळी प्रक्रिया चालू आहे. आणि या प्रक्रियेमध्ये होमगार्ड बांधव, महामंडळाचे, ST महामंडळाचे सर्व कर्मचारी, पोलीस बांधव सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. शिक्षक वर्ग, हे बघा, सगळं आपले बॅगा भरून आलेले आहेत. पेट्या वाटपाचा कार्यक्रम चालू आहे आणि ह्या पेट्या घेऊन आम्ही लगेचच निघणार आहोत त्या गावी ज्या गावी आम्हाला बंदोबस्त दिला आहे. आणि या लोकशाहीचे पालन करण्यासाठी, लोकशाहीचा नेता ठरवण्यासाठी आम्हाला किती कष्ट घ्यावं लागतात पोलिसांना, शिक्षकांना आणि ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना. ह्या या महिलासुद्धा आपलं घरदार सोडून या ठिकाणी या इलेक्शन बंदोबस्तासाठी म्हणून लोकशाहीचे पालन करण्यासाठी, लोकशाहीच्या इलेक्शनचा आदर करण्यासाठी या ठिकाणी घराबाहेर पडलेले आहेत. आणि या महामंडळाच्या ST महामंडळाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी सुद्धा अतिशय चांगली सोय केलेली आहे. कोणताही कर्मचारी निर्व्यसनी असल्यामुळे आमचा प्रवास एक अतिशय सुखकर झाला. आणि आता आपण जाणार आहोत टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये. काही काळाच्या अगोदर <laughs> कॉन्स्टेबल होते, त्या कॉन्स्टेबलांचा आपण या ठिकाणी व्हिडिओ बघतोय. त्यांना आपण भेटलो, त्यांनी ही चांगली ओळख दिली या ठिकाणी आणि तेही माझा यूट्यूब चॅनल बघतायत हे त्यांनी सांगितलं. आता मी पोचलो आहे म्हाळुंगे या गावी, आमच्या पेट्या घेऊन या ठिकाणी उतरलो आहे. आणि हा बघू शकतो आपण CCTV. CCTVचा कक्ष अतिशय CCTVचा प्रकल्प या ठिकाणी यावेळेस अतिशय चांगला राबवला, कारण की सन्माननीय कैलासवासी आपले RR Patil यांनी पोलीस भरतीमध्ये पोलीस भरती यंत्रणा अतिशय चांगल्या पद्धतीने व्हावी, पारदर्शकपणे पार पाडावी यासाठी कॅमेरे आणले, त्या ठिकाणी लावण्यात आले. त्या ठिकाणी भरपूर ग्रामीण भागातील गरीब घरातील मुलं पोलीस झाली. आणि तशाच पद्धतीने आज या ठिकाणी मतदान यंत्रणा, मतयंत्रणा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पार पाडावी यासाठी हा CCTV या ठिकाणी प्रत्येक बूथच्या बाहेर आणि आत लावण्यात आलेला होता. आणि ती पूर्ण पेट्या EVM machine जे आहे ती त्या ठिकाणाहून, ज्या ठिकाणाहून आलेली आहे त्या ठिकाणापासून निघाल्यापासून या गावापर्यंत पोहोचण्यापर्यंत व्यवस्थित पोहोचली पाहिजे यासाठी त्या महामंडळाच्या एसटीतसुद्धा या ठिकाणी GPS लावलं होतं. त्या GPSमुळं ती बस कुठेही जाऊ शकत नव्हती. जरी गेली तरी ती कुठं गेली ह्याचा पत्ता, थांग पत्ता या ठिकाणी लागणार होता. हे बघा, बघू शकता आपण प्रत्येक बूथच्या बाहेर आपल्याला CCTV दिसतोय. या CCTVमुळे अतिशय पारदर्शकपणे तिथली मतदान व्यवस्था, मतप्रक्रिया पार पडणार आहे आणि जर कोणी गदारोळ केला तर त्याच्यावर कारवाई देखील या ठिकाणी होणार आहे. मग या कारवाईस पात्र तो माणूस ठरेल जो त्यांनी गदारोळ केला आहे, ज्यांनी त्या मतदान व्यवस्थेमध्ये प्रक्रियेमध्ये व्यत्यय आणला आहे. तर अशा पद्धतीने या म्हाळुंगे या गावामध्ये माझा बंदोबस्त होता आणि ह्या पारदर्शकपणा असाच पुढे जावा. आणि अशी या शाळेमध्ये बघा, हे थोर पुरुषांचे सुद्धा या ठिकाणी फोटो दिसत आहेत आपल्याला. आणि ह्या गावामध्ये असा कुठलाही प्रकार झाला नाही जेणेकरून मतदान प्रक्रियेमध्ये व्यत्यय येईल. आणि हा एक थोड्याच वेळात आपण मतदान चालू होईल. या आता 5:30 आपलं 6:30 वाजलेत, 7 वाजता चालू होणार आहे, अर्धा तास बाकी आहे आणखी. तर एक थोड्याच वेळामध्ये होईल चालू. आणि ह्या मतदान प्रक्रियेमध्ये जर आपण बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने विषय होतो. आणि आता सध्या <laughs> मतदान संपलेलं आहे, म्हणजे पूर्ण या ठिकाणी आपण जर बघितलं तर मतदान चालू असताना मला व्हिडिओ काढता येत नव्हता, माझी ड्युटी चालू होती त्यामुळे. आणि आता मतदान संपलेलं आहे आणि हा व्हिडिओ आपण बघतोय, मतदान पूर्ण संपलेलं आहे. आता ही काय प्रतिनिधी व्यक्ती आहेत त्यामुळे विषय आहे ते थांबलेले आहेत. तर आता पूर्ण शुकशुकाट झालेला आहे, मतदार कोणीही नाहीत. आणि या गावामध्ये सगळं मतदान हे अतिशय कमी थोड्याच प्रमाणात झालेलं आहे, कारण की लोकशाहीला जास्तीत जास्त मतदान व्हायला पाहिजे, परंतु लोक त्याकडे लक्ष देत नाहीत. ग्रामपंचायतीला मात्र म्हातारे कोतारे सगळे उचलून आणतात, मतदान करतात, त्यांना न्यायला गाडी नसते, परंतु आणायला मात्र कुसकुशीत गाडीच्या गादीच्या याच्यावर बसून आणतात, परंतु पण त्यांच्याकडे परत लक्ष देत नाहीत. ह्या CCTVमुळे अतिशय पारदर्शक अशी निवडणूक पार पडलेली आहे पुणे जिल्ह्यातील. आणि हे बघा, पूर्ण पार पडल्यानंतर हे सर्व पेट्या झाकण्याचं काम करतायत, सर्व पॅक करण्याचं काम चालू आहे. आणि आमचं त्यांना संरक्षण आहे, जेणेकरून बाहेरून कोणी त्याच्यावर गदा आणू नये किंवा त्याच्यामध्ये व्यत्यय आणू नये, म्हणून आमचा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी अतिशय पारदर्शकपणे चालू आहे. होमगार्ड बांधवांचा या ठिकाणी अतिशय लक्षपूर्वक काळजीपूर्वक या ठिकाणी बंदोबस्त चालू आहे. आणि या दुसऱ्या बूथमध्ये सुद्धा या ठिकाणी शिक्षक अतिशय पराकाष्ठेने या ठिकाणी ड्युटी त्यांची बजावत आहेत आणि ह्या ड्युटीमध्ये कोणतीही कसर ठेवत नाहीत, जेणेकरून परत नंतर त्या गोष्टींचं ताण वाढू नये. यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने तो बंदोबस्त पार पाडत आहेत त्यांचा त्यांचा. आणि या ठिकाणी बंदोबस्त पूर्ण संपलेला होता आणि आम्ही निघून आलो. पेट्या वाटप, पेट्या आम्ही जमा केल्या. आणि हा बघा 12ची वेळ आहे, संध्याकाळची 12ची वेळ आहे आणि 11:45ची वेळ आहे. आणि हा मला मसाले भात दिला होता शासनाने, इलेक्शन कमिटीने. तर या ठिकाणी मसाला भाताची इतकी चव भारी होती की ह्यामध्ये संख्या तिथलं सगळं संपला होता आणि ही संख्या निम्मी जी आहे ती पहिला भाताची चव बघून निम्मी दुसरा भात खाण्यासाठी राहिले होते आणि दुसरे माझ्यासारखे जे होते ते उशिरा आले होते. उशिरा ST आल्यामुळे, उशिरा आल्यामुळे त्या ठिकाणी परत हॉटेल सगळे बंद राहणार, मग पुढं कुठं जेवण्याचं साधनच नाही, पोट रिकामं. त्याच्यामुळे मी उशिरा आल्यामुळे तिथं काहीतरी खावं म्हणून थांबलो होतो, पण अतिशय झणझणीत असा मसाले भात तयार केला होता त्यांनी. आणि हे आहे आमची राहण्याचं ठिकाण, जे म्हाळ.